The Daily Update News.
शहरातील खड्डेमय रस्त्यांविरोधात यवतमाळचा राजा परिवार या सामाजिक संस्थेने अनोखे आंदोलन केले. प्रशासनाच्या उदासीनतेचा निषेध करत त्यांनी स्वतःहून शहरातील प्रमुख खड्डे बुजवायला सुरुवात केली. तसेच जोपर्यंत रस्त्यांची दुरुस्ती होत नाही तोपर्यंत कर न भरण्याचा आणि भविष्यातील निवडणुकांवर बहिष्कार टाकण्याचा इशाराही त्यांनी दिलाय. गेल्या 62 वर्षापासून सामाजिक कार्य करणारी ही संस्था कोरोना काळातही अग्रेसर होती. मात्र शहराची खड्ड्यांचे शहर अशी झालेली ओळख आणि प्रशासनाकडून होत असलेल्या दुर्लक्षामुळे ते संतप्त झालेत. प्रशासनाकडे वारंवार तक्रार करून देखील दखल घेतली जात नसल्याचं त्यांनी म्हटलंय. या आंदोलनाद्वारे त्यांनी केवळ खड्डे बुजवले नाही तर प्रशासनाला एक कडक संदेश दिलाय. जिल्ह्यामध्ये 3 मंत्री असूनही शहराची दयनीय अवस्था आहे, याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त केली. आपला निषेध नोंदवण्यासाठी यवतमाळचा राजा परिवाराने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकारी यांना निवेदन दिलंय. त्यात जोपर्यंत शहरातील रस्ते सुधारत नाही तोपर्यंत कर भरणार नाही आणि मतदानही करणार नाही असा स्पष्ट इशारा संस्थेचे अध्यक्ष मनोज पसारी यांनी दिलाय. आज सुमारे 50 सदस्यांनी सरदार चौक, तहसील चौक, टांगा चौक, गांधी चौक, लोखंडी पूल, माळीपुरा, बालाजी चौक आणि मारवाडी चौक परिसरातील रस्ते बुजवले.
शहर हा एक प्राचीन नाव झालेला आहे. सध्या यवतमाळ शहराचं नाव खड्डे यवतमाळ शहर झालेले आहे. उद्या महाराष्ट्राचे आराध्य देव गणपती यवतमाळच्या राजाची मोठी मिरवणूक यवतमाळच्या मुख्य रस्त्यावरून निघतात. जिथे एवढे मोठमोठाले खड्डे निर्माण झालेले आहे तर तिथून पायी चालणं मुश्किल असून एवढी मोठी मिरवणूक, विविध प्रांतातून येणारी झाकिया, नृत्य करणारे नाटिका, बाकी कलाकार येत आहे. ह्या खड्ड्यात जर कोणी पडला तर त्याचा जबाबदार नगर परिषद आहे का प्रशासन आहे का माननीय मुख्यमंत्री साहेब आहे का इथे दिलेले माननीय मंत्री महोदय आहे का आमचे लोकप्रिय आमदार आहे का खासदार राहणार आहे. आम्ही एक सामाजिक कार्यकर्ता आहोत, सामाजिक आमचं मंडळ आहे. कोरोना काळात यवतमाळच्या राजांना केलेले कार्य हे यवतमाळचे जनता परिचित आहे. ते दाखवणे किंवा सांगणे हे शक्यही नाही, तेवढा वेळही नाही. म्हणून आम्ही आज यवतमाळ मंडळ राजा मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी ही एक मोठी घोषणा करत आहोत की आम्ही येण्याच्या काळात कोणताही कर नगर परिषदेचा किंवा कोणताही टॅक्स महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा आम्ही भरणार नाही व यानंतर येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीत आम्ही मतदान सुद्धा करणार नाही. निवडणुकीच्या कोणत्याही प्रक्रियेत आम्ही सहभाग होणार नाही.
आज नेमकं काय करणार?
आम्ही
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.